नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजच्या दिवस आनंदाचा, सुख समृद्धीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे मंगळवार. तर मंगळवारच्या दिवशी ज्यांना कलश भरायचं तर म्हणजे त्यांच्या कुलदेवीचा वार असतो मंगळवार, त्यांनी मंगळवारी कलश स्थापन करायचा असतो, कलश पूजन करायचे असते, त्यांना नवीन सजवायचं असतं. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यांना सकाळी नाही शक्य झालं मंगळ कलश भरणं तर ते संध्याकाळी पण करू शकतात. सहा वाजेच्या आतमध्ये म्हणजे चार साडेतीन ते सहा या दरम्यानमध्ये तुम्ही मंगल कलशाची पण पूजा करू शकतात. हे बघा, असं कोणत्याच विचार केलेला नाही, पण ज्यांना शक्य होत नाही त्यांनी, आता आपण शहरामध्ये राहतो तर आपल्याला नाही शक्य होत काही काही गोष्टी, पण खेड्यामध्ये लोकांना सवय पडल्या आहे की पण सकाळी लवकर उठून ते लोक देवपूजा करून सगळं करून मोकळे होऊन झालेले असतात, पण आपल्याला नाही होत. तर चला मी व्हिडिओला सुरुवात करते. तर तुम्ही तुम्हाला सांगते, उद्या आज संध्याकाळी अमावस्या चालू होणार आहे सात छत्तीस नंतर, तर उद्या संपणार आहे सहा सहा वाजता. तर म्हणजे सहा सहा वाजेपर्यंत अमावस्या आहे उद्याच्या दिवशी. आणि आज संध्याकाळी सहा सॉरी सात छत्तीस नंतर सॉरी सात छत्तीस नंतर अमावस्या चालू होणार आहे. तर अशी माहिती देणार आहे मी तुम्हाला आज. आणि दुसरी गोष्ट अशी की कुंभमेळा चालू झालेला आहे प्रयागराज, तर तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं तुम्ही कुंभमेळ्यामध्ये जाऊन या, स्नान करून या. सगळ्यांना सोयी सुविधा उपलब्ध असतात, अशा काहीच गोष्टी नसतात. तुम्ही हा विचार करतायत गर्दी गर्दी, पण हे बघा ट्रेनमध्ये गर्दी राहणार ते पब्लिक ही दुनिया आहे, सगळ्यांना जायचं आहे कुंभमेळ्यामध्ये स्नान करायला, पण ज्यांना नाही शक्य होतं त्यांनी इथूनच मा माफी मागून घ्या. आणि आपण जर मनापासून देवाला हाका मारले ते कोणत्याही कोणत्या रूपाने आपल्यापर्यंत येतात म्हणजे येतातच. तर ही गोष्ट आहे. तर तुम्ही जितकं होईल तितकं तुम्ही जाण्याचा प्रयत्न करा कुंभमेळ्याला. आता मला तर जाणं शक्य होणार नाही कारण मला प्रवास सहन होत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की रिझर्वेशन पूर्ण पॅक झालेलं आहे. मी जेव्हा रोजचे व्हिडिओ बघते ना तर मी एकदम हैराण जाते की बा मुंगी जायला जागा नाही प्लॅटफॉर्मवरती, एवढी गर्दी कल्याण प्लॅटफॉर्मवरती, मुंबईच्या प्लॅटफॉर्मवरती. आपण ज्यांच्या घरी फोर व्हीलर आहे फोर व्हीलर आहे त्यांना जाणं शक्य होत असेल त्यांनी नक्की जाऊन या कुंभमेळ्याला. आणि दुसरी गोष्ट, कोणाकडे म्हणजे कोणी एरोप्लेनने जाते, कोणी फोर व्हीलरने जाते, कोणी कसं जाते, त्यांना जितकं शक्य होईल तितकं तुम्ही जाऊ शकतात. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे अमावस्येविषयी. काल होता प्रदोष, प्रदोष पण होता काल आणि शिवरात्र पण होते. तर काल मी काय केलं ना, शिव आपलं मंदिरात जाणं शक्य झालं नाही म्हणून मी घरी शिवजीची पूजा करून घेतली. आणि एक ताना चावल अर्पण करायचं आपण शिवजीला. आणि काहीच नाही, साधी सिंपल पूजा करायची, असं काहीच नाही की पण तुम्ही मंदिरातच केले पाहिजे. हे बघा, कोणाकोणाला नाही जाणं शक्य होत मंदिरामध्ये तर तुम्ही घरी पण करू शकतात. तर मी आता तुम्हाला अमावस्येविषयी काही माहिती सांगणार आहे, तर ते तुम्ही जरूर ऐका. म्हणजे जरूर जरूर ऐका. मी तुम्हाला अमावस्याविषयी जो भी बात पता है कि वो बहुत इम्पोर्टेंट है और बहुत मतलब बहुत इम्पोर्टेंट है, तो आप पक्का सुनिए, पक्का उसका कुछ फायदा लीजिए, कुछ मतलब है उसके पीछे वो सोचिए, क्योंकि नया साल का आया है ये मौन अमावस्या, तो अपना साल कैसा जाना चाहिए उसके ऊपर मैं आपको बता रही हूँ. तो कल है मौनी अमावस्या आहे आणि कुंभमेळा पण आहे. तर तुम्हाला सांगते मी, तुम्ही घरातले जाळे चडमे ते काढून टाका. आज आज पण काढले तरी चालतील किंवा उद्या सकाळी पण केले तरी चालतील. तर तुम्ही घरातले जाळे चडमे ते काढून टाका. आणि दुसरी गोष्ट अशी की आपली घरातली साफसफाई करा. चादरी बेडशीट असेल का कॉटवरच्या उशीचे कवरं पडदे हे सगळे धुवायला टाका आणि नुसत्या पाण्यातून पण काढले तरी चालतात. असं म्हणजे तुम्हाला शक्य होत नसेल की आता आपण म्हणजे एकाच दिवशी एवढं काम कसं काय करायचं, नाही होत एवढं एकाच दिवशी एवढं सगळं काम करणं. तुम्ही नुसतं पाण्यातून पण काढलं तरी चालतं, पण पाण्यामध्ये थोडं खडमीठ टाका आणि त्याच्यामध्ये ते चादरी बेडशीटा उशीचे कवरं हे सगळे धुवायला टाका त्याच्यामध्ये. कारण की आपल्या कॉटवरती आपल्या बेडशीटमध्ये एवढी निगेटिव्ह ऊर्जा असते ना, ती मी नमक जे असतं खडे मीठ, ते खडं मीठ सगळं शोषून घेतं. तुमच्याकडे खडं मीठ नसेल तर तुम्ही सेंधा नमक पण टाकू शकता. तर सेंधा नमक टाकून तुम्ही तुमच्या चादरी बेडशीट पडदे उशीचे कवरं हे धुवू शकतात तुम्ही. आणि घरामध्ये गोमूत्र शिंपडून सण आपले दारे व्यवस्थित साफसफाई ठेवू शकतात. घर कल आप घर का जाला निकाल सकते हैं और निकाल सकते हैं, मतलब निकालना चाहिए, क्योंकि अमावस्या ही है, नया साल की अमावस्या है और मेन बात ये है अपना पूरा साल अच्छे से जाना चाहिए. इसके लिए आप कल तो खास करके घर का जाला चलमट निकाल दीजिए. बेडशीट होता रहेगा तो बेडशीट धोइए, पड़ते पड़ता भी धो सकते तो पड़ता धो लीजिए. और दुसरी बात ऐसी की त्यांना तुम्ही त्याच्यामध्ये खडं मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू आणि गंगाजल किंवा फिनाईल हे सगळं मिक्स करून तुम्ही उद्या लादी पुसा. कारण त्याच्याने काय होतं ना, निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते, आपल्या घरात फ्रेश वातावरण होतं. त्याच्यामुळे तुमच्या खिडक्यांमध्ये कापूर ठेवा, उद्याच्या दिवशी बाहेर कापूर जाळा उद्याच्या दिवशी, कारण की अमावस्या आपल्या घरातील सगळे दरिद्री घेऊन जाते बाहेर. आपल्या घरावरतून सगळं कापूर वाढून सण घरातून आपल्या उजव्या आपल्या त्या डाव्या हाताकडून कापूर फिरवत फिरवत बाहेर फिरवायच्या घरामध्ये आणि उजव्या हातून तो कापूर बाहेर काढायचा. उद्याच्या दिवशी हे पण करा तुम्ही मौनी अमावस्याला. आणि मेन खास गोष्ट अशी आहे की उद्या आहे मौनी अमावस्या. मौन वर मौन धारण करायचे आपल्याला उद्याच्या दिवशी. म्हणजे मौ जितकं शक्य होईल तुम्हाला तितकं तुम्ही गप्प राहण्याचा प्रयत्न करा उद्याच्या दिवशी. तुम्हाला तुमचे मिस्टर असो, तुमचे मुलगा असो, तुमची सून असो, तुमची मुलगी असो, तुमचे कोणी असो, कोणी तुमचे आजूबाजूचे लोक असो, कोणीही असो, तर तुम्ही ते तुम्हाला एवढं हे करते ना, तुम्ही तुमच्या तुमच्या रामाचं नाव घ्या किंवा भजन म्हणत बसा किंवा देवांच्या नावे घ्या किंवा आपले गुरु जे असतात त्यांचे मंत्र जे असतात ते तुम्ही म्हणा. पण जितकं तुम्हाला शक्य होईल तितकं तुम्ही शांत राहण्याचा प्रयत्न करा. मौन म्हणजे क मौन म्हणजे एक हे मौन व्रत बोललं जातं त्याला, ते मौन व्रत सारखं असतंय. बुधवारी आपल्याला जितकं शक्य होईल उद्याच्या दिवशी तितकं तुम्ही गप्प बसा, शांत बसा. कारण वर्ष कसं जातं आपल्याला पण माहिती नसतं. पण आहे ना, अगर आप शांति से आप बैठ के मतलब शांति से रहने का, अपना ज़्यादा मतलब कि बात करने का, घर के अंदर सबके साथ बातचीत करने का, पर मतलब किटपिट होता रहेगा तो अपन एक क्षण पीछे हट जाने का कल, क्योंकि पूरा साल फिर अपना किटपिट में ही जाता है. ऐसा वैसा हुआ, ऐसा किया उसने, उसने ऐसा किया. अगर अपन लोग किसी के बारे में बात करते हैं तो अपन भी उसमें शामिल हो जाते हैं, तो वो भी बात करने मतलब किसी के बारे में पूरा मत सोचो कल कब क्या, ऐसा मेरा कहने का मतलब है. म्हणजे तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं तुम्ही मौन धारण करा उद्याच्या दिवशी. आणि मग तिथे हेच प्रार्थना आहे तुम्हाला सगळ्यांना. कारण कसं आहे ना, आपण बोलायला लागले ना उद्या कोणाशी तर एकसारखं बोलत असतो आपण. आपला बायकांचाच स्वभाव असा आहे, माणसं तर एवढं बोलत नाही, पण आपण बायका काय असतो ना की एक तर बोलायला बसले की आपल्याला एक तास काय, दोन तास काय, अडीच तास काय, कधी तास निघून जातात पता लागत नाही. इकडच्या तिकडच्या गोष्टी निघतात, आपल्या फॅमिलीच्या गोष्टी निघतात. त्याच्यासाठी तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं तुम्ही शांत राहण्याचाच प्रयत्न करा. मी तर हीच प्रार्थना करते तुम्हाला. आणि मी पण शांत बसणार होते त्या दिवशी, कारण की मला पण जेवढं शांत बसता येईल तेवढं मी शांत बसण्याचा प्रयत्न करणार आहे त्याच्यासाठी. आणि अशी पण माझी तब्येत बरी नाही, तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावरून माझे सगळं सुचलेलं आहे, बघू शकता तुम्ही, सगळं सुचलेलं आहे माझं. आणि डोळे पण माझे झालेले आहेत, कारण मला आहे मायग्रेन, तर मायग्रेनमुळे मला त्रास होतो कधी कधी. तर बघू शकता तुम्ही माझे डोळे कसे आग होत आहेत आणि सगळं माझं म्हणजे हा भाग पूर्ण सुचलेला आहे माझं, बघू शकता तुम्ही, हे सगळं सुचलेलं आहे माझं, बघू शकता. तर मी तर ह्या जे विनवणी करते आणि कृपा करून उद्याच्या दिवशी हनुमानाच्या मंदिरात जाऊन किंवा कालभैरवाच्या मंदिरात जाऊन तुम्ही एक नारळ आणि खडी साखर हा प्रसाद मारू देवांना चढवून या. एक मारुतीचं मंदिर, एक कालभैरव आणि एक शनी महादेव यांच्या मंदिरात जाऊन तुम्ही उद्याच्या दिवशी या तिघा मंदिरांपैकी एकही मंदिरात जाऊन तुम्ही उद्याच्या दिवशी एक नारळ आणि एक नारळ आणि खडी साखरचा प्रसाद तुम्ही चढवून या. सरसो तेलाचा दिवा तुम्ही मारुतीच्या मंदिरात लावून या आणि बाहेर पण लावा तुम्ही आपल्या दरवाजाच्या बाहेर, म्हणजे सरसो तेलाचा दिवा तो रात्र परत पे पेटत राहील असं तुम्ही सरसो तेलाचा दिवा लावा रात्री. आपल्या घरातली सगळी निगेटिव्ह एनर्जी बाहेर जाते सरसोच्या तेलाने. तर खास करून तुम्ही दर शनिवारी आणि दर अमावस्याला तुम्ही सरसोच्या तेलाचा दिवा बाहेर लावत जावा. याच्याने काय होतं ना, आपले जे दोष असतात ते बाहेर जातात. त्याच्यामुळे गोष्ट अशी आहे की जितकं तुम्हाला शक्य तितकं करा. आणि तुम्ही काय करा ना, आपली गाडी असते, बाईक असते, ॲक्टिवा असते, फोर व्हीलर असते, कोणती काही असते, तिला तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवा. स्वच्छ स्वच्छ पाण्याने धुतली ना तिला की तिला तिची पूजा करा. व पूजा करताना गाडीचा पूजा करून घ्या, तिची कुंकू हळद लावून, अगरबत्ती ओवाळून तिची पूजा करून घ्या. त्या गाडीवरतून नारळ उतारा करा आणि ते नारळ उतारा करून ते कचऱ्याच्या टप्प्यात किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून या. पण पूजा करताना आणि उतारा करताना गाडी चालू पाहिजे, बंद पाहिजे नाही. आणि आपल्या घरावरतून पण उतारा करू शकता तुम्ही. आपल्या घरात जर निगेटिव्ह दोष खूप असतील तर तुम्ही आपल्या घरावरतून पण उतारा करू शकतात. तो नारळ उतारा करून सण आपल्या दरवाज्यावरतून, आपला जो दरवाजा असतो त्या दरवाज्यावरतून खटाळ्यासारखा सात वेळा उतारा करायचा. श्री स्वामी समर्थ किंवा आपल्या जय बजरंगबली किंवा श्री स्वामी समर्थ म्हणून नारळ उतारा करून तो वा कचऱ्याच्या कुंडीत किंवा वाहत्या पाण्यात सोडून यायचं. संध्याकाळी आपण येताना जाताना कोणाशी बोलायचं नाही, मागे फिरून बघायचं नाही, कुठे थांबायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं. घरी आले की आपले हातपाय तोंड धुवायचे आणि देवाला नमस्कार करायचा आणि आपल्या आपल्या अंथरुणात जाऊन किंवा आपलं काय करायचं ते करायचं. कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्या अंगावरून पण तुम्ही तो जो नारळ असतो तो नारळाला शेंदूर लावायचा आणि त्याच्याने त्रिशूल काढायचं आणि तो नारळ आजारी व्यक्तीच्या अंगावर सात वेळा उतारून तो नारळ उतारा कचऱ्याच्या टप्प्यात टाकायचा आणि कचऱ्याच्या टप्प्यात टाकल्याच्या नंतर घरी यायचं, मागे वळून बघायचं नाही. असं म्हणजे तुम्ही ते प ते का करा. आणि आपल्या घरात म्हणजे काही पती पत्नीमध्ये वाद वाद असतील, काही असतील किंवा चिडचिड होत असेल घरामध्ये, तुम्ही हा नारळ उतारा आपल्या मुलांवरतून पण करू शकतात. कारण की मुलं पण चिडचिड करतात, मुलं पण आजारी असतात, तर तो नारळ उतारा तुम्ही तुमच्या मुलांच्या अंगावरून पण उतारू शकतात. आणि उतारा केल्याच्या नंतर तो जो आजारी व्यक्ती किंवा तुम्ही तुमच्या मुलाच्या अंगावरतून उतारा करत असणार, मुलीच्या अंगावरतून उतारा करत असणार, त्या मुलाला मुलीला बाहेर निघता येणार नाही. तर एकतर तो उतारा केला त्या मुलाच्या अंगावरतून किंवा मुलीच्या अंगावरून किंवा आजारी व्यक्तीच्या अंगावरतून किंवा चिडचिड करतात ते मुलं त्यांच्या अंगावरतून, तर त्यांना बाहेर निघता येणार नाही. एकतर तो उतारा त्यांच्या अंगावरतून काढला की ते लोकांना बाहेर निघायचं नसतं, त्यांनी घरातच राहायचं असतं. त्यामुळे उतारा काढताना ही गोष्टीची काळजी आवश्यक आहे की ज्या व्यक्तीच्या अंगावर तुम्ही उतारा काढत आहे त्या व्यक्तीला बाहेर निघता येणार नाही. आणि तुम्ही पण उतारा फेकायला गेले की तुम्ही तो उतारा फेकण्याच्या नंतर मागे फिरून बघायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं. पण घरात आल्याच्या नंतर तुम्ही परत बाहेर निघायचं नाही, कारण ते जे असताना ते बाहेर आपण केले की परत ते फिरून येतं, त्यासाठी तुम्ही बाहेर निघायचं नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की कोहळा बांधतात दरवाजाच्या बाहेर, कारण कोहळ्यामध्ये एवढे दोष शोषून घेतात की मी अनुभव स्थिती आहे. माझ्या घरात खरंच दोष आहे, ह्या घरामध्ये इतके दोष आहे ना माझे, तुम्हाला काय सांगू.
तर मी जेव्हा भेटलं मला एक बिल्डर करून, त्यावेळेस मी विचार केलेला होता की वास्तुपूजा करीन, पण माझी वास्तुपूजा झाली नाही. नंतर विचार केला होता आता दोन तीन महिन्यापूर्वी की गणेश पूजन करीन, भाड्याने दिला. तर भाड्याने दिल्याच्या नंतर मी झाली स्वतःच्या रूममध्ये, तेव्हा पण विचार केला. पण आपले जे काही दोष असतात ना ते आपल्याला पुढे जाऊ नाही देत. तर त्याच्यासाठी तर तुम्ही काय करा, कोहळा बांधा घराला चौकटावरती. त्या कोहळ्यामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे संध्याकाळी त्याविषयी पण, कोहळ्याविषयी पण मी तुम्हाला संध्याकाळी व्हिडिओ टाकणार किंवा उद्या टाकणार आहे. पण खास करून मी संध्याकाळीच टाकेल किंवा उद्या टाकेल तो व्हिडिओ, किंवा परत तुम्हाला सांगणार उद्याच्या दिवशी की काय काय सेवा करायची उद्याच्या दिवशी कोहळ्यावरती आणि गोरक्षचिंचावरती काय काय सेवा करायची ते मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. पण शक्य करून तुम्ही कोहळा जर आणला असेल घरामध्ये आज, तर तो खाली टेकवू नका, त्याला वरती टांगलेला ठेवा. त्याच्यावर कोणाची नजर गेली नाही पाहिजे बाहेरच्या व्यक्तीची, तर तो कोहळा तुम्ही बाहेर टांगून ठेवा. कोहळा हा तेज असलेलाच आणावा आणि लाल कपड्यातच बांधावा त्याला घराच्या वरती. ते करा तुम्ही उद्याच्या दिवशी. दुसरी गोष्ट अशी आहे की पण म्हणजे जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही करा. हे पहा, आपण असं म्हणतो अरे उद्याची अमावस्या आहे, हे नाही करायचं, ते नाही करायचं, असं नाही करायचं, तसं नाही करायचं. पण कसं सांगू का, लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्याच दिवशी येतं ना. लक्ष्मीपूजनची अमावस्या संपली की लगेच आपल्या लक्ष्मीपूजनची तयारी चालू होते. कुबेर लक्ष्मीपूजन, लक्ष्मीपूजन. तर लोक हा विचार नाही करत अरे आज अमावस्या तर आपण लक्ष्मीपूजन कशाला करायचं. तर त्याच्यासाठी हे सगळे आपल्या मनाचे भ्रम आहेत, असं काहीच नाही आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे ना, उद्याच्या दिवशी एक नियम खास करून करा. तुम्हाला जितकं शक्य होईल तितके तुम्ही पितृदान करा उद्याच्या दिवशी. अमा दर अमावस्याला तुम्ही पितृदान करायचं. आणि पितृदान कसं करायचं हे पण मी तुम्हाला संध्याकाळी व्हिडिओमध्ये सांगणार पाहिजे तर तुम्ही लिहून घ्या एका कागदावरती. पण अवश्य मी जे सांगेल ते तुम्ही एका कागदावरती लिहून घ्या. आणि पितृदान कसं करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं करा तुम्ही. मी खरंच सांगते, खूप फरक पडतो. माझ्याने नाही होते आता काही कारणामुळे, कारण मला माहिती आहे माझं का नाही होते. पण तुमच्याने होत असेल तर तुम्ही नक्की करा या सेवा, कारण खूप फरक पडतो, खरंच सांगते. तर चला, तर तर तुम्हाला हे सांगितलं मी, माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा. आणि तुम्हाला काही वाटत असेल की माझं काही चुकलं असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगू शकतात. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, मी माफी मागते. पण मी तुम्हाला जे जे सांगितलेलं ते तुम्ही आवर्जून करा. आणि मी परत संध्याकाळी टाकेल पाहिजे तर व्हिडिओ, ते तुम्ही जे जे सांगणार ते तुम्ही एका कागदावर लिहून घ्या किंवा एका वहीमध्ये लिहून घ्या. हे खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहे आणि ह्या एक गोष्टी तुम्हाला दर अमावस्येला करायचे आहेत. त्याच्यासाठी सांगते तुम्हाला मी की तुम्ही जरूर जरूर करा. मी त्या गोष्टी सांगणार आहेत त्या.
तर चला, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि माझे स्वातीस लाईफस्टाईल यूट्यूब चॅनल बघत असणार तर माझे स्वातीस लाईफस्टाईल त्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि साईडला ब बेल बटन आहे, ते पण बेल बटन दाबा आणि मला जितकं शकेल तितकं शेअर करा. तर माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा याचना करा. तर चला, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चला, बाय.